अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, दत्त भक्ती करत असताना आयुष्यात चुकीची माणसं का येतात या प्रश्नामागे एक खोल आध्यात्मिक सत्य लपलेलं आहे. दत्त भक्ती सुरू केल्यानंतर वाटतं आता आयुष्य सोपं होईल, सगळे चांगले लोक भेटतील, पण प्रत्यक्षात काय होते ते पहा. श्री स्वामी समर्थ. चुकीची माणसं आयुष्यात येतात, फसवणूक होते, अपेक्षाभंग होतो. मग मनात एकच प्रश्न उभा राहतो, हे सगळं दत्तगुरूंनी का दिलं आहे? मित्रांनो, समजून घ्या, दत्तगुरू संस्काराचे शुद्धीकरण करतात. ते आपल्याला बाह्य सुख देण्यापेक्षा आपल्या दोषाचा उपचार करत असतात. चुकीची माणसं म्हणजे काही वेळा आपल्याच आंतरिक दोषाचा आरसंत प्रतिबिंब असतात. आपली अहंता, अपेक्षा आणि भोळेपणा, अतिविश्वास. म्हणून श्री दत्तगुरू अशा माणसांनाच आपल्या आयुष्यात आणतात जे आपल्याला धडा शिकवतात, जागं करतात आणि अंतर्मुख करत असतात. कधी कधी आयुष्यात कोणीतरी एखादी व्यक्ती इतकं फसवून जाते तेव्हा आपण स्वतःच्या शहाणपणाची किंमत समजतो आणि त्या क्षणी दत्तगुरू आपल्याला आतून तयार करत असतात. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरू आयुष्यात अशा व्यक्तींचा प्रवेश करतात ज्यांच्या अनुभवातून आपण शिकतो, बदलतो आणि काय आहे ते शिकून घेतो. मित्रांनो, कधी कधी चुकीची माणसं आपल्याला योग्य मार्गावर आणण्यासाठी येतात, आपल्या गुरुचरणात स्थिर करण्यासाठी येतात. आपण बाहेरचं प्रेम सोडून गुरुचं निस्सीम प्रेम शोधावं म्हणून सुद्धा येत असतात. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, म्हणूनच लक्षात ठेवा, दत्तभक्ती करताना आयुष्यात येणारी प्रत्येक माणसं योग्य असो की अयोग्य, ती दत्तगुरूंच्या नियोजनाचा एक भाग असतात. श्री स्वामी समर्थ. कारण त्यांना माहीत असतं कोणाला ठेचायचं आणि कोणाला सोडून द्यायचं, आणि हे फक्त भक्ताला शिकवलं जातं. म्हणून मित्रांनो, आयुष्यात कुणीही आलं तरी शिका, समजा, माफ करा, पण गुरुचरणाशी नातं घट्ट ठेवा. श्री स्वामी समर्थ. कारण शेवटी खरा साथ ही फक्त दत्तगुरूंचीच दिलेली असते. तर मित्रांनो, इथेच थांबते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.